मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल तथा लक्ष्मीकांत गडाख यांचे हृदयविकाराने निधन. मित्रांनो, ही बातमी सांगताना अतिशय दुःख होत आहे. सातपूरच्या शिवजन्मोत्सव समितीचे यावर्षीचे अध्यक्ष श्री अनिल उर्फ लक्ष्मीकांत गडाख यांचे आज हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांचे वय 45 होते. आज दुपारी जेवण केल्यानंतर त्यांना त्रास झाला. त्यानंतर त्यांना तातडीने अशोकनगरच्या साईनाथ हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. मात्र तोपर्यंत त्यांची प्राणज्योत मावळली होती. त्यांच्या मागे पत्नी, एक मुलगी, एक मुलगा असा परिवार आहे. अनिल गडाख हे अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचे होते. इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांचा सर्वत्र नावलौकिक होता. तर यावर्षीचा शिवजन्मोत्सव साजरा करण्यासाठी त्यांनी चांगले परिश्रम घेतले होते. त्यांच्या निधनाने सातपूर परिसरावर शोककळा पसरली आहे. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.